ते नको तोडू, चांगले चांगले तेच तोड, जे मोठे तेच तोड, बारीक नको तोडू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहे 11:30 आणि आज भरपूर वातावरण झालेलं आहे पावसाचं पुन्हा एकदा. आणि काल पण पाऊस झाला, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, टाकलेला होता तो. तर आज पण शेवटचा ट्रॅक्टर भरायचा आहे. तर आज कांदे आपले संपून जाणार आहे भरताना, एकच ट्रॅक्टर कांदे शिल्लक आहे अजून, राहू दे. तर दीदीचं चालू आहे तिकडं आंबे तोडायचं काम. तिला म्हटलं मोठे जे आहे ते तोडून घे, जे पाहिजे ते, कारण घराजवळ जो आंबा आहे ना, पोरं त्याला एक पण आंबा ठेवत नाही आहे. दररोज सकाळ संध्याकाळ आंबे तोडून घेते त्याचे, आणि बारीक पण तोडते, कळत पण नाही मोठा तोडायचे की लहान तोडायचा. तर मोठे ठेवून देते आणि लहानच आंबे तोडते. तर तिला मी सांगते की मोठाच आंबा तोडा असं, आणि दाखवायला व्हिडिओमध्ये यायला नको म्हणती, तर दाखवू दे तर नाही म्हणते दाखवायला. तर मोठे मोठेच तोड, फक्त छोटे आंबे नको तोडू. हां, तो पण तोड. तर तिला खूप लाज वाटते व्हिडिओमध्ये यायला, तिला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. तर आज कांदे भरायचे आहे आम्हाला, म्हणजे सकाळी थोडेसे भरलेले आणि थोडेसे बाकी आहे. तर अगोदर खूप ऊन लागत होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ रेस्ट घेतला आणि आता पुन्हा सुरुवात करायची कांदे भरायला. चला तर मग. तर खूप छान आभाट आलेलं आहे सावलीमध्ये. इकडे चालू आहे क्रिकेट खेळायचं काम. थोडा वेळ म्हणजे आराम करण्यासाठी सुट्टी घेतली, पण आराम काही नाही. तर पोरांसारखेच लहान झालेले ते पण चालू आहे क्रिकेट खेळायचं काम. तर त्यांचा क्रिकेट कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे वय जरी झालं ना तर माणसाचं मन कधीच म्हातारं होत नाही, फक्त वय होतं. तर आणि वावर पण छान आहे, मोकळं वातावरण पण छान आहे, त्याच्यामुळं जोरदार क्रिकेट चालू आहे.
तर आता आमचे मोठले कांदे भरायचे झालेले आहे आणि फक्त आता गोलटी शिल्लक राहिलेली आहे. त्या गोलटीच्या पण गोण्या भरून ठेवायच्या आहे, कारण गोलटी काही लवकर विकायची नाही आपल्याला. आणि मोठे कांदे कसे जास्त होते ना, त्याच्यामुळं मग पावसा पाण्याची सोय नव्हती ठेवायला, त्याच्यामुळं मोठाले कांदे आपण विकून टाकलेले. आणि जी गोलटी आहे ना तर ती ठेवायची आपल्याला. आणि जे जे रिजेक्शन जे निघालेलं आहे ना तर ते पण मार्केटला न्यायचं आहे, तर ते आता नंतर नेणार आहे. आणि गोलटी आहे तिच्या गोण्या भरून ठेवायच्या आहे. तर बघा अशी गोलटी आमचीवाली, गोलटी निवडायचं काम चालू आहे. काय क्रिकेट खेळायचं काम चाललं बाई यांचं वालं, एवढं जोरात पावसाचं काऊर झालं. नको दाखवू. दिसणार नाही व्यवस्थित. पाऊस आला, कांदे भरून घ्या पटकन, मग बसा खेळत. लहान आहे क्रिकेट खेळायला आता. मोठे कांदे झाले पूर्ण भरून, फक्त आता गोलटी भरायचं काम चालू आहे आणि खादड बाकी आहे अजून. तर पाऊस तर बघा किती झालाय, साईडने पूर्ण पावसाचं वातावरण झालंय पॅक. साईडने दाखव पूर्ण वातावरण, वर आभट. पूर्ण पॅक वातावरण झालंय पावसाचं आणि कोणत्याही क्षणी पाऊस येऊ शकतो. पूर्ण पॅक वातावरण झालंय. काल पण पाऊस आला थोडासा आणि आता पण पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे पटपट काम आवरून घ्यायचं काम चालू आहे पावसामुळं. आणि पावसाने तर शेतकऱ्यांना तर पूर्ण धारावच धरलं. कधी पण म्हणजे अजून सीझन पण नाही पावसाचा, पण तरी पाऊस येऊ राहिला. अजून पावसाळा तर लांबच आहे, पण अगोदरच चालला पाऊस. आणि जेव्हा गरज आहे तेव्हा येणार नाही पाऊस, आता जास्त येऊ राहिला. तर दोन्ही पण संगच निवडायचं काम चालू आहे, खादड पण आणि गोलटी पण. आधी अगोदर फक्त मोठे कांदे काढून घेतले, आता खादड आणि गोलटी निवड राहिलो.
आणि इथे क्रिकेटला तर भरपूर जोर आला. किती मिनिटात झालं रे?
एक काही नाही एक.
घरी जाणार आहे का आता?
हो.
घरी जाऊन काय करायचं?
जेवण खावण काय आहे का नाही?
एवढं लवकर जेवण दुपारचं?
मला तर आत्ताच लागत जेवायला.
मला पण same to you.
दुपारी जेवेल होती तरी.
मला ना दिवसातून 4 टाइम जेवायला लागत.
एवढं चार चार टाइम खाऊन परवडल का?
Same to you.
मी एखाद्या वेळेस 5 वेळा जेवते.
Same to you.
एखाद्या एखाद्या
5 वेळा जेवतीसाठी. आणि पावसाचं तर पूर्ण वातावरण झालंय. तर म्हटलं एवढे कांदे भरून घे आणि मग जाऊ, पण ती काय ऐकायला तयार नाही.
भीती का काय मला?
घरी जायचंय.
अरे राधे, मी तुला प्रपोज करते.
आणि कदाचित एक एक थेंब सुद्धा पडायला लागला.
आम्ही करत असतो एकमेकींना शाळेमध्ये, फुलच नाही राहत.
पूर्ण काम आवरून घे बरं का, थेंब पडून राहिले पावसाचे. पाऊस आला पाऊस. तर क्रिकेट संपलंय आता. आता कामाला सुरुवात.
मरू दे तिकडं. देते माझ्या डोक्यामध्ये जाऊन.
आणि पूर्ण आभाट आल्यामुळे ना खूप काळपट येतोय व्हिडिओ, कारण ऊनच नाही आहे, पूर्ण अंधार पडला आहे. आणि सकाळपासून असं वातावरण बरं का, फक्त एक तासभर ऊन होता आज आणि पूर्ण वातावरण असंच आहे आज सकाळपासून. त्याला थकून टाकलं पूर्ण बॉल घेऊन घेऊन.
राधे चल जाऊ घरी. मरू दे, होऊ दे तिकडे. मम्मी मी चालले बा.
पूर्ण काम आवरून घे बरं का जेवण झाल्यावर.
5 टाइम जेवण झालं तुम्हाला ओसतो तर.
5 टाइम नको खाऊ, एवढं थोडंच खाय, पण पूर्ण काम आवरून घे.
मी 4 भाकरी खाऊन.
हा 4 खाय नाही तर 8 खाय, पण पूर्ण काम आवर आणि सरपण आणून
काही करा मला सांग.
स्वयंपाक संध्याकाळी कर अगोदर.
आता संध्याकाळ जाईल.
हा जाय. आणि आमचा शेरू पण बघा, तो पण उठ मस्त निवांत येऊन झोपला पुढं. इकडे चाल, ऐ इकडे. तो पण फुल पावसाचा एन्जॉय घेतोय.
<laughs> तो घाबरला, त्याच्यासमोर कॅमेरा नेल्यामुळं घाबरला तो. ओके, जाय लवकर वय आता. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.